ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुरलीधर जाधव पाच हजार कार्यकर्त्यांसह शिंदे गटात जाहीर प्रवेश करणार. पत्रकार परिषदेत मुरलीधर जाधव यांची माहिती. मुरलीधर जाधव यांनी ठाकरे गटाचा राजीनामा दिल्यानंतर आता ते पाच हजार कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात एकोणीस फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करणार आहेत. याबाबतची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुरलीधर जाधव यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटासाठी जिल्हा प्रमुख म्हणून अनेक वर्ष काम पाहिलं. त्यामध्ये त्यांनी अनेक आंदोलने केली. रास्ता रोको आंदोलन, चप्पलफेक आंदोलन, वीज बिलासाठी आंदोलन, पाणीपुरवठा आंदोलन, शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केली. खासदार राजू शेट्टी यांच्या विरोध त्यांनी टीकात्मक एक शब्द बोलल्यामुळे त्यांना पक्षप्रमुखांनी विचार न करता पदावरून खाली केलं. अशा प्रामाणिक कार्यकर्त्याचा विचार त्यांनी केला नाही. त्यांचे इतकंच म्हणणं होतं की आपला हक्काचा शिवसेना उबाठा पक्षाचा उमेदवार पक्षप्रमुखांनी द्यावा. चार जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत त्यांनी वाट पाहिली व उबाठा गटाचा त्यांनी सोळा तारखेस राजीनामा दिला. एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी पाच हजार कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटामध्ये कोल्हापूर गांधी मैदानावर होणाऱ्या जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करणार आहेत. तळागाळातील सामान्य कार्यकर्त्यांपासून त्यांनी चांगली बांधणी करून एक सच्चा शिवसैनिक म्हणून आतापर्यंत काम पाहिलं आहे. इथून पुढेही त्यांनी ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करणार असा ठाम निर्णय घेतला आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी शिवसेना सभासद नोंदणी करून दाखवली आहे.
वीस फेब्रुवारी दोन हजार पाच पासून हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जिल्हाप्रमुख म्हणून मी काम केलं आहे. परंतु गेल्या चार तारखेला जानेवारीच्या पक्षाकडनं अपेक्षा नव्हती, अचानक पेपरला बातमी बघितली आणि मला जिल्हाप्रमुख पदावर पदमुक्त केलं. मी राजू शेट्टी यांच्यावर टीका केली होती. राजू शेट्टी काय आपल्या पक्षाचे नव्हते. माझं म्हणणं एवढंच होतं की माझ्या लोकसभेच्या उमेदवारीला जर विरोध असेल तर आपण उल्हास पाटीलला द्या, डॉक्टर मिणचेकरना द्या किंवा सत्यजित पाटीलना द्या, त्याचा आम्ही प्रचार करू, पण उमेदवार आज शिवसैनिकच पाहिजे ही माझी भूमिका होती. परंतु माझ्या विरोधातलं षडयंत्र या विभागाचे माजी आमदार आणि त्यांच्या ताई आहेत, एक सध्या शिवसेनेमध्ये काम करतात मुंबईमध्ये, या ताईंना माझं राजकीय कारकीर्द संपवण्याचा प्रयत्न केला. मी गेला दीड महिना ते सव्वा महिना वाट बघतोय. चार जानेवारी ते आज माझ्या माहितीप्रमाणे सोळा फेब्रुवारी आहे. जवळपास दीड महिन्याचा कालावधी झाला. पक्षाकडून कोणत्याही पद्धतीची विचारपूस अन्यथा चौकशी झाली नाही. ठीक आहे, पक्षाला वाटलं असेल की माझी गरज आता संपलेली आहे, पण वंदनीय शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक माझ्या अंगातला एक लढवय्या बाणा, आक्रमक बाणा हा मी घरात बसून चालणार नाही. यासाठी उद्या सतरा तारखेला मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब या सगळ्यांनी मिळून मला निमंत्रित केलं. मी उद्या शिवसेना शिंदे गटामध्ये मी उद्या प्रवेश करतो. आदरणीय बाळासाहेबांनी बाळकडू मला दिलेला आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि जमलं तर वीस टक्के राजकारण, ही भूमिका घेऊनच मी काम करणार आहे. माझ्यासारखा लढवय्या बाणाचा माणूस इतर दुसऱ्या कुठल्या पक्षामध्ये खपेल न खपेल, परंतु या ठिकाणी माझ्या विचाराची माणसं आहेत, माझा झेंडा असलेली माणसं आहेत आणि माझं चिन्ह असलेली माणसं या ठिकाणी काम करतायत. माझा आक्रमकपणा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शोभून देतील आणि नक्की इथून पुढच्या काळात देखील जनतेला न्याय देण्यासाठी निश्चितपणानं मी एक चांगलं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून करत राहील. आणि उद्या माझा या त्या ठिकाणी जाहीर प्रवेश, जाहीर सभा आहे गांधी मैदानला. या गांधी मैदानामध्ये उद्या संध्याकाळी सहाची सभा आहे. या दरम्यान त्या सभेमध्ये जाहीर पाच हजार कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश करणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातले, म्हणजे पूर्वी जे इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ होता, आता कोल्हापूर झाला आहे, आपल्याकडून काही भाग वगळला गेला. राधानगर आणि भुदरगड या तालुक्यातले माजी काही पदाधिकारी आहेत, माजी पदाधिकारी, ते सुद्धा काल माझ्या संपर्कात होते आणि काल येऊन भेटून गेलेत आणि ते लोकसुद्धा माझ्याबरोबर त्या ठिकाणी येणार आहेत. उद्या दुपारी तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा माळावरला शिवाजीनगरमधला पुतळा या ठिकाणी सगळे कार्यकर्ते एकत्रित होतील, छत्रपती शिवरायांना अभिवादन होईल. त्यानंतर मिरजकर तिकटी, मिरजकर तिकटी या ठिकाणी सगळ्या गाड्या थांबल्या जातील आणि मिरजकर तिकटी ते गांधी मैदान जे सभेचं ठिकाण आहे इथपर्यंत वाजत गाजत चालत आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी सभास्थानी जाणार आहोत. आणि मग जे प्रोटोकॉलप्रमाणे ज्या वेळेला प्रवेश भाषणाच्या आधी नंतर वगैरे जे काय त्यांचं नियमानुसार असेल तो प्रवेश त्या ठिकाणी होईल. मी आपल्या माध्यमातून निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातील जे कोणी माझ्यावर प्रेम करणारे लोक असतील, आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतोय, मी कुणालाही कुणाची जबरदस्ती किंवा या माझ्याकडं अजिबात म्हटलेलं नाही. पण गेल्या दीड महिन्यापासून लोक सातत्यानं मला फोन करतात, काय साहेब निर्णय घ्यायला पाहिजे, काय तर निर्णय घ्यायला पाहिजे. आणि या माझ्या निर्णयामध्ये सहभागी होणारे उद्या एक पाच हजार कार्यकर्ते असतील. आपल्या माध्यमातून काही कार्यकर्ते राहून गेले असले तरी उद्या जरी मिरजकर तिकटीवर काही लोक आले तर तिथून माझ्यासोबत ते येऊ शकतात. आणि निश्चितपणानं वंदनीय शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न आहे, इथून पुढच्या काळामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि जमलं तर वीस टक्के राजकारण हे इथून पुढच्या काळामध्ये मी करत राहीन. माझ्या अंगी जे पूर्वीपासूनचा पिंड आहे त्यात काय बदल होईल असं मला वाटत नाही. जनतेला न्याय देण्यासाठी मी इथून पुढच्या काळात देखील काम करीन एवढं या ठिकाणी मी सांगतोय. आणि उद्या सतरा तारखेला जाहीर सभेमध्ये आपला प्रवेश होणार आहे.
असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.